New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी नजीक पंचगंगा साखर कारखाना गाडी अड्डा परिसरात गांजा विक्रीसाठी आलेल्या तारदाळच्या 2 युवकांना शहापूर पोलिसांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा कोल्हापूरच्या पथकानं अटक केली. अरबाज चौधरी आणि नियाज मुल्ला अशी त्यांची नावे आहेत. पोलिसांनी दोघांकडून 2.25 किलो गांजा, 3 हजाराची रोकड, 2 मोबाईल आणि दुचाकी असा 1,81,000चा मुद्देमाल जप्त केला. इचलकरंजी नजीक पंचगंगा साखर कारखान्याच्या गाडी अड्डा परिसरात दोघेजण अंमली पदार्थ विक्रीसाठी येणार असल्याची माहिती शहापूर पोलिसांना मिळाली. त्यानुसार पोलिसांनी रविवारी दुपारी सापळा रचून संशयावरून दोघांना ताब्यात घेतलं. त्यांची अंगझडती घेतली असता 56,000चा 2 किलो 240 ग्रॅम वजनाचा गांजा मिळून आला. या प्रकरणी चौधरी आणि मुल्ला यांना ताब्यात घेऊन 2 मोबाईल, रोख 3,000 रुपये आणि गुन्ह्यात वापरलेली दुचाकी असा 1,81,000चा मुद्देमाल जप्त केला. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या मार्गदर्शनाखाली केलेल्या या कारवाईत सहाय्यक निरीक्षक शीतल कोल्हाळ, उपनिरीक्षक संतोष गळवे, प्रदीप पाटील, वैभव पाटील, शिवानंद मठपती, वैभव जाधव, योगेश गोसावी, विशाल खराडे, राजू कांबळे, अरविंद पाटील, अशोक पोवार, सुशील पाटील सहभागी झाले होते.